प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आदिवासी समाजाचे आराध्य दैवत क्रांतिसूर्य भगवान बिरसा मुंडा यांची जयंती 15 नोव्हेंबर 2021 रोजी सकाळी 11 वाजता माहूर शहरातील बिरसा मुंडा चौकात भाजपाचे विधानसभा संयोजक ॲडव्होकेट रमण जायभाये, जिल्हा उपाध्यक्ष सुमित राठोड, तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट दिनेश येऊतकर, ज्येष्ठ कार्यकर्ते विजय आमले यांच्या हस्ते भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन व माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी बिरसा क्रांती दलाचे तालुकाध्यक्ष व कार्यक्रमाचे आयोजक संजय पेंदोर यांनी भगवान बिरसा मुंडा हे आदिवासी समाजाचे आराध्य दैवत, थोर क्रांतिकारक व समाज सुधारक होते. तत्कालीन बिहार राज्यातील रांची जिल्ह्यातील अलियात या छोट्याशा गावात 15 नोव्हेंबर 1875 रोजी आई कर्मी हतूच्या उदरी त्यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलाचे नाव सुगना मुंडा असे होते. सलगा या गावी बिरजू मिशन स्कूलमध्ये त्यांचे प्राथमिक शिक्षण झाले. त्यांना शिक्षणामध्ये रस होता. त्यांनी विविध धर्मांच्या ग्रंथांचे अध्ययन केले होते. मिशनऱ्यांकडून आदिवासी समाजाचे शोषण होत असल्याची बाब लक्षात येताच त्यांनी त्यांचा प्रतिकार करण्याचा निर्णय घेतला. व्यापारी म्हणून आलेल्या इंग्रजांनी आपल्या देशावर पूर्ण ताबा मिळवला असता भगवान बिरसा मुंडा यांनी लढा उभारून क्रांती केली असल्याचे मत व्यक्त केले. यावेळी नंदकुमार जोशी, पंचायत समिती माजी सभापती वसंत कपाटे, ज्येष्ठ पत्रकार नंदू संताम, पत्रकार राजू दराडे, कालिदास नेताम, नामदेव सोयाम यांच्यासह समाज बांधव, विविध पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय शेडमाके यांनी केले, तर आभार संजय पेंदोर यांनी मानले. संजय घोगरे, अनवर खिच्ची, पवन कोंडेसह अपील बेलखोडे, विदर्भ न्यूज, माहूर.